Pimpri Chinchwad शहरातील पाचही आमदार, दोनही खासदार, इतकंच नाही तर विधानसभा उपाध्यक्ष या सर्वांनी सुधारित विकास आराखड्याला कडाडून विरोध केला आहे. विधानसभेमध्ये विधानसभेच्या तीनही आमदारांनी, विधान परिषदेमध्ये दोन विधान परिषदेच्या आमदारांनी विरोध केला. लोकसभेचे खासदार श्रीरंग बारणे यांनी विरोध केला. लोकसभेचे दुसरे खासदार अमोल कोल्हे डॉक्टर त्यांनी सुद्धा विरोध केला. इतकंच नाही तर काल राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस, त्यांनी पिंपरी चिंचवड शहरातील एक ऐतिहासिक मोठा मोर्चा काढला होता की विकास आराखडा रद्द करा, रद्द करा, रद्द करा, तो चुकीचा आहे, अन्यायकारक आहे, तो रद्द करा. म्हणजे आतापर्यंत पाच आमदार, दोन खासदार त्यांनी विरोध केला. इतकंच नाही तर हरकती सूचना ज्या मागवल्या जातात दोन महिन्याच्या मुदतीमध्ये तब्बल पंचावन्न हजार हरकती सूचना आल्या, म्हणजे पंचावन्न हजार जनतेने सुद्धा विरोध केला आहे. इतकंच नाही तर भारतीय जनता पार्टी जी सत्तेमध्ये आहे तिचा विरोध आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची तिचाही ह्या विकास आराखड्याला विरोध आहे. शिवसेना एकनाथ शिंदेची तिचाही विरोध आहे. इतकंच नाही तर काँग्रेसचे अध्यक्ष शहराध्यक्ष कैलास कदम त्यांनी पत्र काढलं विरोधातलं. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना त्यांनी सुद्धा विरोध दाखवला. नंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाने सुद्धा पत्रक काढून तो विरोध दाखवलेला आहे. त्यांच्या अध्यक्षांनी सुद्धा या संदर्भात विकास आराखडा झाला पाहिजे, परंतु त्या चुकीची कामं फार झाली. मनसे, राज ठाकरेंची मनसे, आप या म्हणजे शहरातल्या सर्व पक्षाच्या प्रमुखांनी, आमदार खासदारांनी आणि पंचावन्न हजार जनतेने सुधारित विकास आराखड्याबद्दल नकारात्मक मत दिलंय. मग आता रद्द करण्यासाठी कोणत्या मुहूर्ताची वाट पाहता, असा हा आजचा विषय आहे. नमस्कार, मी अविनाश शेलेकर, पीसीबी टेकडे आपलं स्वागत आहे. पीसीबी मध्ये आताचा जो विषय आहे तो विकास आराखड्यासंदर्भात आहे. आतापर्यंत त्याच्यावर आपण भरपूर व्हिडिओ केलेले आहेत, परंतु काल राष्ट्रवादी काँग्रेसने जो महामोर्चा काढला होता त्या अनुषंगाने मी बोलणार आहे. आता विकास आराखड्याची हरकत सूचनांची मुदत संपली, ती चौदा तारखेला संपली, चौदा जुलै रोजी. आता त्याला जवळपास आता चार दिवसांनी आणखीन परत एक महिना होऊन जाईल. आता या हरकत सूचना पंचावन्न हजार आहेत जवळपास सगळ्या मिळून, तर त्याची सुनावणी होणार आहे. ती सुनावणीसाठी राज्य सरकारने सात जणांची समिती नियुक्ती केली जाते त्याच्यामध्ये सुनावणीसाठी. त्याच्यामध्ये राज्य सरकारचे चार प्रतिनिधी आणि महापालिकेचे तीन. आता लोकप्रतिनिधींची कोणाचीही त्याच्यामध्ये बॉडीच नसल्यामुळे लोकप्रतिनिधी कोणीच नसणार आहे. राज्य सरकारच्या चार अधिकाऱ्यांची नावं सुद्धा निश्चित झाली आहेत. महापालिका एक तर तीन अधिकारी त्यांचे जे स्थायी समितीचे सदस्य आहेत, म्हणजे अण्णा बोदळे आणि त्याच्यातले दुसरे एक खोत म्हणून आहेत उपायुक्त, आणि स्वतः दस्तूरखुद्द आयुक्त असे तीन असे सात जणांची समिती नियुक्त झाली. तर ही समिती पुढे पाच सात महिने, जवळपास सात महिने याला ह्या सगळ्या हरकती सूचनांची सुनावणी घेणार आहे. त्यांच्या वेळेनुसार ती सुनावणी होईल आणि त्याच्यानंतर त्यांचा अहवाल तयार होईल. तो अहवाल राज्य सरकारला जाईल. तिथून पुढची ती प्रोसेस आहे. म्हणजे थोडक्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती या विकास आराखड्याला विरोध होऊ नये. हा विकास आराखडा आता तूर्त तरी रद्द होत नाही. एक नक्की आहे, विधानसभेमध्ये भाजपचेच आमदार शंकरशेठ जगताप यांनी लक्षवेधी मांडली होती. या विकास आराखड्यात काय काय चुकीचं झालं, तो किती अन्यायकारक आहे, आरक्षण किती मोठ्या प्रमाणात चुकीची आहेत, त्याचे पाडा त्यांनी वाचला. त्यांच्या हो मध्ये हो भोसरीचे आमदार भाजपचेच महेशदादा लांडगे यांनी सुद्धा मिळवला. त्यांनी सुद्धा सांगितलं की विकास आराखड्यामध्ये चुकीची कामं झालेली आहेत, त्याच्यात सुधारणा केली पाहिजे. त्यांनी सुद्धा नकारात्मक त्याच्यामध्ये मत दिलं. विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे हे काल राष्ट्रवादी काँग्रेसच्या महामोर्चामध्ये सहभागी होते. त्यांनी मीडियाशी बोलताना जाहीरपणे सांगितलं की हा विकास आराखडा अत्यंत अन्यायकारक आहे, चुकीचा आहे, तरी सुद्धा तो पुढे रेटला जातोय. आम्ही या संदर्भामध्ये दाद मागणार आहोत. म्हणजे ते तसे सत्तेमध्ये आहेत, तर त्यांनी सुद्धा सांगितलं की विकास आराखडा चुकीचा आहे. म्हणजे विधानसभेच्या तीनही आमदारांनी त्याच्यावरती नकारात्मक त्याची मोहर उठवली. विधान परिषदेमध्ये भाजपचे तरुण तडफदार आमदार अमित गोरखे यांनी ज्यावेळेस तो प्रस्ताव मांडला त्यावेळेस त्यांनी आयुक्तांवरती थेट आरोप केला की आयुक्तांनी त्यांच्या हव्यासापोटी काही आरक्षण याच्यामध्ये घुसडली, म्हणून हा विकास आराखडा चुकीचा आहे, तो रद्द करा. भाजपच्या दुसऱ्या महिला आमदार उमाताई खापरे त्यांनी सुद्धा त्या विषयावरती विधान परिषदेमध्ये बोलताना लक्षवेधी आणि चर्चेच्या वेळेस सुद्धा की हा विकास आराखड्यातील आरक्षण किती चुकीची आहेत. त्यांनी एकच उदाहरण चिंचवड गावात दिलं की शाळेशेजारी दफनभूमीचं आरक्षण आहे, त्याच्यामुळं हा विकास आराखडा काय काय पद्धतीने झोपा काढत तुम्ही तयार केला की काय, असं त्यांनी थेट आरोप केला होता. तत्पूर्वी खासदार श्रीरंग बारणे, मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार, त्यांनी सुद्धा या विकास आराखड्याबद्दल मुलाखत देताना इंडियन एक्सप्रेसला का सांगितलं होतं की हा विकास आराखडा अत्यंत चुकीचा आहे, अन्यायकारक आहे, भूमिपुत्रांवरती प्रामुख्याने फार मोठा अन्याय आहे, सामान्य लोकांवरती अन्याय आहे, तो रद्द केला पाहिजे. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी तर जाहीर सभेमध्ये सांगितलं की हा विकास आराखडा रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. त्याच्यामुळे तीन आमदार विधानसभेचे, दोन विधान परिषदेचे आमदार आणि दोन्ही खासदार यांनी सगळ्या लोकप्रतिनिधींनी विरोध केलेला आहे. याशिवाय या शहराचे माजी महापौर, माजी आमदार, माजी स्थायी समिती अध्यक्ष यांनी सुद्धा विरोध केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे योगेश बहल हे माजी आमदार आहेत, माजी महापौर आहेत, स्थायी समितीचे सुद्धा ते अध्यक्ष होते, त्यांनी तर त्याचे संपूर्ण जंत्रीच वाचली.
स्थायी समितीच्या माजी अध्यक्षा, भाजपच्या सत्ता आल्यावरती प्रथम महिला अध्यक्ष होत्या सीमाताई सावळे, यांनी या विषयावरती दोन तीन पत्रकं आतापर्यंत महापालिकेला दिलेली आहेत की या विकास आराखड्यामध्ये काय काय चुका झालेल्या आहेत, तो रद्द केला पाहिजे. त्यांनी सगळ्यात मोठी मला वाटतं दोन अडीचशे पानांची हरकत सुद्धा त्याच्यामध्ये दिलेली आहे. म्हणजे कोण ह्याच्यामध्ये कोण शिल्लक राहिलं. <clears throat> स्थायी समितीचे माजी अध्यक्ष प्रशांत शितोळे यांनी तो पीसीबीला स्वतंत्र मुलाखत दिली. त्याच्यामध्ये सांगवी परिसरामध्ये त्यांच्या त्या त्या भागामध्ये चार दफनभूम्या कशा आहेत जशी गरजच नाही हे ते अगदी ह्याच्यातून सविस्तर अभ्यासपूर्ण सांगितलं. तुषार कामठे जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा एक स्वतंत्र मुलाखत दिली. त्याच्यात सांगितलं होतं की या शहरात पिंपळे निलख त्यांचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये इनमीन पिंपळे निलखचा मोकळा भाग आहे किती, तिथं तब्बल साठ एकरावरती आरक्षण आहे. म्हणजे किती आरक्षणांचा कहर केलेला आहे म्हणजे हे त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं होतं. म्हणजे अशा प्रकारे भाजप मनसेचे सचिन चिखले जे मनसेचे शहराध्यक्ष आहेत त्यांनी स्वतंत्र एक पत्रक काढलं. मुख्यमंत्री राज ठाकरे यांना सगळ्यांना पत्र पाठवलं, हा आराखडा रद्द झाला नाही तर आम्ही आंदोलन करू असा इशारा दिलेला आहे. हे सगळे लोकप्रतिनिधी तळमळीने सांगतायत याच्यामध्ये काय काय चुकीचं झालं ते आम्ही आतापर्यंत प्रत्येक व्हिडिओमध्ये दिलेलंच आहे. नागरिकांनी सुद्धा या बाबतीत उठाव केला होता. थेरगावमध्ये स्वतंत्र दोन मोठे मोठे मोर्चे निघाले. थेरगाव बंद पुकारला होता. त्याशिवाय रोपीनगर तळवडे त्या परिसरातल्या लोकांनी सुद्धा एक दिवस बंद ठेवला होता विकास आराखड्याच्या विरोधामध्ये. म्हणजे नंतर थेरगावमध्येच एक नागरी आघाडी आहे, त्या नागरी आघाडीने सुद्धा पिंपरी चिंचवडमध्ये चिंचवड ते पिंपरी मोठा मोर्चा काढला होता. धनाजी येळकर पाटील त्यांच्या नागरिक कृती समिती आहे त्यांनी मोर्चा काढला होता. म्हणजे लोक लोकांचा इतका असंतोष खतखततोय तरी सुद्धा विकास आराखडा अजून रद्द होत नाही, रद्द होण्याची शक्यता आता तूर्त तरी दिसत नाही. हे आता जाणीवपूर्वक सांगण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. त्याचं कारण तसं आहे, एकदा या विकास आराखड्याची प्रोसेस सुरू झाली की ती पूर्ण होईपर्यंत थांबत नाही. ती पूर्ण होईल त्यावेळेस राज्य सरकार त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून ते समिती काय चुकीचं काय बरोबर हे ज्यावेळेस अहवालातून येईल त्याच्यानंतरच ते निर्णय बदलले जातील. देहू आळंदी रस्त्यावरती कत्तलखाना झाला. कत्तलखान्याचं आरक्षण किती चुकीचं आहे या बाबतीमध्ये स्थायी समितीचे माजी अध्यक्ष सीमा सावळे नंतर त्या परिसरातल्या सगळ्या वारकरी मंडळींनी एकत्र येत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं त्याबद्दलचं. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं कोणत्याही परिस्थितीत कत्तलखाना होणार नाही. जरी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तरी सुद्धा आता तो निर्णय ह्याच्यामध्ये प्रत्यक्षात होत नाही, कारण ती प्रोसेस सुरू झालेली आहे. कत्त ह्याची डीपीची प्रोसेस पूर्ण होत नाही तोपर्यंत काहीच होण्याची शक्यता नाही. जर विधिमंडळामध्ये मुख्यमंत्र्यांनी या विकास आराखड्याबद्दल घोषणा केली असती त्यावेळेस हरकती सूचना मागवण्याचा जो काळ होता त्याच्यामध्ये की या संदर्भामध्ये आम्ही तो विकास आराखडा रद्द करत आहोत तरच ते शक्य होतं. आता ते पुढचे चार सहा महिने तरी शक्यता कमी आहे. आणि दरम्यानच्या काळामध्ये जिथे जिथं आरक्षणं टाकलेली आहेत त्या आरक्षणांवरती आता एकाही बांधकामाला परवानगी मिळणार नाही. म्हणजे जवळजवळ साडे चौदाशे जी आरक्षणं टाकलेली आहेत ती आरक्षणं लॉक केली थोडक्यात. तिथे कुठला व्यवहार होणार नाही, तिथे बांधकामाला परवानगी मिळणार नाही. <laughs> त्याच्यामुळं आरक्षणं टाकल्यावरती ते संपूर्ण तो जो भूखंड असतो तो ब्लॉक होतो, ब्लॉक होतो थोडक्यामध्ये, त्याच्यात काहीच करता येऊ शकत नाही. महापालिका ताब्यात घेईल, विकसित करेल, त्यावेळेस पुढचा भाग वेगळा. परंतु मागच्या विकास आराखड्यामध्ये आपण पाहिलं की अकराशे पंचावन्न आरक्षणापैकी अवघी दोनशे अठ्ठ्याण्णव आरक्षणं फक्त विकसित झाली. तीस ते चाळीस, तीस ते चाळीस टक्केच फक्त. म्हणजे विकास विचार करा तुम्ही, तीस वर्षामध्ये फक्त दोनशे अठ्ठ्याण्णव आरक्षण विकसित झाली. मग आता ही यांची साडे चौदाशे आरक्षणं कधी विकसित होणार आहेत? आराखडा चुकीचा चुकीचा ते आपण कसं सांगत होतो, त्याचं कारण असं होतं. पूररेषा, पूररेषामध्ये पवना, इंद्रायणी, मुळा या तीनही नद्यांच्या पूररेषामधून जवळपास तीनशे एकर जमीन, तीनशे एकर जमीन महापालिकेचे अधिकारी, काही बिल्डर, भूमाफिया आणि काही राजकारणी यांनी मिळून आरक्षणातून वगळली आहे, बाजूला केलेली आहे. हा पूररेषेचा सगळ्यात मोठा फ्रॉड आहे. पूररेषा बदलली यांनी. पाटबंधारे विभागाने जी पूररेषा मूळ आराखड्यामध्ये द्यायला पाहिजे होती शास्त्रशुद्ध पद्धतीने केली, ती दिली नाही. यांनी यांच्या मनाची पूररेषा त्याच्यामध्ये तयार केली. त्याच्यामुळे पूररेषेचा हा सगळ्यात मोठा घोटाळा आहे. H C M T R, high capacity mass transit route ज्याला म्हणतो, तो high capacity mass transit route हा प्रोजेक्ट म्हणजे रिंग रेल्वेचा प्रोजेक्ट गेले पस्तीस वर्षापासून, शहाऐंशी पासून प्रस्तावित आहे. नुसता आरक्षण त्याच्यावरती पडलेलं आहे, त्याच्यामुळे काही करता येत नाही. आता ह्या ए सी एम टी आरमध्ये जवळपास त्या भागामध्ये त्या रिंग रेल्वेच्या आरक्षित जागेमध्ये पाच हजार घरं बाधित होतात. ती वारंवार आता मागणी करतात की आता तरी सोडा, तीस वर्षात तुम्ही काय करू शकले नाही, यापुढे तुम्ही काय करणार आहात. त्याच्यामुळे ते आरक्षणातून वगळा म्हणून त्या मागणी केली होती, पण नाही वगळलं. ते ए सी एम टी आरचं आरक्षण पुन्हा त्याच्यावरती कायम आहे. तो सुद्धा फार मोठा फ्रॉड आहे. आणि तो फ्रॉड यासाठी आहे की असा सुधारित विकास आराखडा तयार करताना ज्यांनी विजय शेंडे म्हणून जे नगररचना उपसंचालक होते त्यांनी जो आराखडा तयार केला होता त्या मूळ आराखड्यामध्ये ए सी एम टी आरचं आरक्षण हे जुन्या DP जुन्या पद्धतीचं आरक्षण काढून ते नवीन रस्त्यावरून टाकले होतं. म्हणजे ह्या लोकांना दिलासा दिला होता. प्रत्यक्षामध्ये महापालिका आयुक्त आणि काही राजकीय मंडळींनी त्यात घोळ केला. मुळात ह्या आराखड्यातला सगळ्यात मोठा घोटाळा कोणता आहे?
सात मार्च दोन हजार चोवीसलाच म्हणजे वर्षापूर्वीच हा आराखडा प्रसिद्ध व्हायला पाहिजे होता, परंतु ज्यावेळेस राज्याच्या नगररचना उपसंचालक विजय शेंडे यांनी तो आराखडा महापालिका आयुक्तांकडे सुपूर्द केला, आयुक्तांनी तो त्यांच्या लॉकरमध्ये ठेवला आणि जुन्या विकास आराखड्याची कॉपी पेस्ट तयार करून त्याच्यावरती आरक्षणाची सगळी फेरफार उद्योग करून ठेवले. त्याच्यामुळे त्यांच्याकडे जुन्या विकास आराखड्याची थोडक्यात हेराफेरी केली, सरळ सरळ सांगायचं तर हेराफेरी केली. त्याच्यामध्ये जुना जो विकास आराखडा होता विजय शेंडे यांनी तयार केलेला विकास आराखडा, त्याच्यामध्ये जाधववाडी कुदळवाडीतलं एकशे पंच्याहत्तर एकराचं जे आरक्षण आता टाकलेलं आहे आताच्या ह्याच्यामध्ये दिसतंय ते नव्हतं भाऊ, ते नव्हतं, ते आलं कुठून याचं उत्तर प्रशासनाने द्यायला पाहिजे. प्रशासनाने कोणकोणत्या विषयाचे उत्तर द्यायला पाहिजे, त्यातलं पहिलं उत्तर की ह्यांनी रेड झोनच्या बाबतीमध्ये सगळ्यात मोठा फॉर केला. भोसरीचा दिघी भोसरी दिघीचा जो रेड झोन आहे तो दोन हजार यार्डचा आहे, तो संपूर्ण ग्रीन बेल्ट दाखवलेला आहे. ऑलरेडी तिथं सगळी घरं झालेली आहेत तिथून तिथून तो ग्रीन बेल्ट दाखवले म्हणजे ना विकास क्षेत्र, पण तिथं सगळा विकास झालेला आहे. दुसरा रेड झोन जो आहे रुपीनगर तळवडेचा तो सॉरी मी सांगताना चुकतोय जरा, भोसरीचा जो रेड झोन आहे तो अकराशे यार्डचा आहे आणि याचा रुपीनगर तळवडेचा रेड झोन आहे तो दोन हजार यार्डचा आहे. ह्या दोनही रेड झोन म्हणजे लष्कराचे संरक्षित क्षेत्र आहेत, वास्तविक तिथे एक इंचाचंही बांधकाम करता येत नाही, ते अविकसित असतं. परंतु भोसरीचा रेड झोन हा ग्रीन बेल्टमध्ये दाखवलेला आहे आणि रुपीनगर तळवडेचा रेड झोन हा येलो बेल्टमध्ये दाखवलेला आहे. भोसरीच्या रेड झोनमध्ये ग्रीन बेल्ट आहे परंतु तिथे एकही आरक्षण नाही, ऑलरेडी तिथं सगळी घरच झालेली आहेत, मोकळ्या जागेवर कुठं आरक्षण तो विषयच नाही, कारण तिथं बांधकामच करता येत नाही. परंतु रुपीनगर तळवडेचा जो रेड झोन आहे जो दोन हजार यार्डचा आहे तिथे सेहेचाळीस आरक्षण आहेत, प्रत्यक्षात तिथे विकसितच काही करू शकत नाही, तर सेहेचाळीस आरक्षणं टाकलेली आहेत. हे याचं उत्तर प्रशासन द्यायला पाहिजे की हे हा फरक कसा, रेड झोन असेल तर दोन्ही तुम्ही वगळायला पाहिजे त्याच्यातून, पण ते प्रत्यक्षामध्ये हे त्याचं उत्तर प्रशासनाकडून आलेलं नाही आतापर्यंत. कत्तलखाना देहू आळंदी रस्त्यावरती कसा टाकला याचं उत्तर प्रशासनाकडून आलेलं नाहीये. जाधववाडीचं एकशे पंच्याहत्तर एकराचं आरक्षण तुम्ही कसं काय टाकलं त्याच्यामध्ये, कारण ऑलरेडी त्या परिसरामध्ये मोसी इंटरनॅशनल एक्झिबिशन सेंटर असताना तिथे अडीचशे एकरावरती कन्व्हेन्शन सेंटर होणार आहे. भोसरी डिस्ट्रिक्ट सेंटरची शंभर एकर जागा बाजूला असताना तिथे कन्व्हेन्शन सेंटर प्रस्तावित आहे. असं असताना पुन्हा तिसरं कन्व्हेन्शन सेंटरची जागा कशासाठी एकशे पंच्याहत्तर एकर, म्हणजे जाधववाडी कोदळवाडीच्या नागरिकांना त्रास देण्यासाठी म्हणून एकशे पंच्याहत्तर एकराचं आरक्षण टाकलं तर नाही ना. ह्या दोन्ही तिन्ही प्रश्नांची उत्तर आयुक्तांनी द्यायला पाहिजे. पूररेषा कशी बदलली, पाटबंधाऱ्याची पूररेषा नकाशामध्ये का आली नाही याचं उत्तर आयुक्तांनी द्यायला पाहिजे. म्हणजे आता महापालिका आयुक्तांची सही असल्यामुळे मी त्यांना उत्तर द्यायला पाहिजे असं मी बोलतोय आता. म्हणजे रेड झोनचा मुद्दा तुम्ही ह्याचा मुद्दा पाहिला.
ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या विकास आराखडा तयार करताना सगळे कायदे धाब्यावर बसवलेले आहेत त्यांनी. म्हणजे त्याच्यामध्ये फ्लड लाईनचा जो पूररेषेचा जो पाटबंधारे विभागाचा जो कायदा आहे तो धाब्यावर बसवलेला आहे. रेड झोनच्या बाबतीमध्ये लष्कराचा जो स्वतंत्र डिफेन्स ऍक्ट, वर डिफेन्स ऍक्ट, तो सुद्धा कायदा धाग्यावर बसवलेला आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये त्यांनी आणखीन थोडक्यामध्ये घटनेमध्ये सर्वांना समान न्याय असतो. या विकास आराखडा तयार करताना त्यांनी जवळपास किती आरक्षणं घर आहेत म्हणून वगळली जुन्या विकास आराखड्यातली दोनशे सव्वीस आरक्षणं ही जुन्या विकास आराखड्यातली वगळली का, तर त्या ठिकाणी लोकवस्ती आहे म्हणून. परंतु त्याच परिस्थितीमध्ये दुसरा जो विकास आराखडा सुधारित तयार केला त्याच्यामध्ये त्यांनी जवळपास दोनशे अठ्ठ्याण्णव आरक्षण असे आहेत की तिथे सगळी घरं झालेली आहेत आणि तिथे आरक्षण टाकलेलं आहे. एकीकडे सांगायचं घरं झाल्यामुळे जुन्या विकास आराखड्यातले आरक्षण आम्ही ती वगळतो, नवीन विकास आराखड्यात घेत नाही, आणि दुसरीकडे नवीन विकास आराखडा तयार करताना घरांवरती आरक्षण टाकतात. ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे, ते मिळत नाहीये. जे अन्याय कुठे कुठे झाला ते तुम्हाला सांगण्यासाठी जाणीवपूर्वक हे थोडी आकडेवारी मी तुमच्या पुढे मांडतोय. त्याच्यामध्ये हे शहर इंडस्ट्रियल सिटी म्हणून ओळखलं जातं, औद्योगिक शहर. या शहराला पन्नास वर्षाचा इतिहास आहे तसा. या शहराची जेवढे औद्योगिक क्षेत्र आहे, एकूण क्षेत्र किती, त्याच्यामध्ये औद्योगिक किती, ह्याचं गणित आहे. तर ह्याच्यामध्ये या शहराचं चौदाशे चोवीस हेक्टर हे आरक्षित क्षेत्र आहे. त्याच्या त्यातलं सहाशे चोवीस हेक्टर इंडस्ट्रियल जे बेल्ट होता तो यांनी वगळलाय, कमी केला या विकास आराखड्यात. याच्यामध्ये सगळ्यात मोठा फ्रॉड असा आहे, ते इंडस्ट्रियल टू रेसिडन्स केलंय. म्हणजे थोडक्यामध्ये तो इंडस्ट्रियलचा जो पिंक लाईन असते, पिंक कलर असतो, तो सरळ सरळ त्यांनी हे तो सरळ सरळ येलो केलाय, रेड झोन म्हणजे ह्याचा रेसिडेन्सचा. इंडस्ट्रियल टू रेसिडेन्स करताना, कन्व्हर्जन करताना त्याच्यामध्ये पंधरा टक्के प्रीमियम महापालिकेला द्यायला लागतो, दहा टक्के त्यापैकी जागा आणि पाच टक्के कॅश महापालिकेला भरावं लागते. इंडस्ट्रियल टू रेसिडन्स सहाशे चोवीस हेक्टर कमी केल्यामुळे, वगळल्यामुळे थेट अडीच हजार कोटीचा भुर्दंड म्हणजे महापालिकेचं उत्पन्न बुडणार आहे. आयुक्त साहेब, याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. इंडस्ट्रियल टू रेसिडन्स करताना तुम्ही महापालिकेच्या उत्पन्नाचा विचार का नाही केला आणि हे का वगळलं तुम्ही? इथं इथल्या स्मॉल स्केलवाल्यांना इथे इंडस्ट्रियल प्लॉट मिळत नाही, चाकणला मिळत नाही, इथे मिळत नाही, त्यांचे धंदे पण पडलेत. कुदळवाडीमध्ये तुम्ही बाराशे लघुउद्योजकांचा त्यांचा शिरच्छेद केला, मारून टाकलं त्यांना, संपून टाकलं त्यांचे उद्योग.
तिथं सुद्धा तुम्ही त्यांना इंडस्ट्री म्हणजे एक उद्योगधंदे करू देणार नाही. एकीकडे नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान स्टार्टअपसाठी प्रोत्साहन देत आहेत आणि दुसरीकडं उद्योजकांना नेस्तनाबूत करण्याचं काम हा विकास आराखडा करतोय. याचं उत्तर ह्याच्यामध्ये मिळायला पाहिजे. वनक्षेत्र सुद्धा फार मोठ्या प्रमाणात इथे कमी केलेलं आहे. याच्यामध्ये अर्थकारणाचाही कुठलाही विचार केला नाही. ह्या विकास आराखड्याचा एवढी आरक्षण टाकली तर त्यावेळेस महापालिकेची क्षमता पाहिली जाते, आर्थिक क्षमता किती आहे काय ती, त्याचा सुद्धा गणित ह्याच्यामध्ये अत्यंत चुकीचं मांडलेलं आहे. म्हणजे एम I D C आणि प्राधिकरणामध्ये जुन्या विकास आराखड्यामध्ये जी जी आरक्षण होती ती आरक्षणं या विकास आराखड्यामध्ये कायम ठेवायला पाहिजे होती. प्रत्यक्षामध्ये ती कायम ठेवली नाही, त्याचं झालं काय याचं उत्तर दिला पाहिजे. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळत नाही म्हणून आम्ही म्हणतो की हा विकास आराखडा हा आतापर्यंत सगळ्यात मोठा महाघोटाळा आहे. आणि आरक्षण टाकताना तुम्ही सरकारी जागा, गायरान जमिनी याच्यावरती टाकायला पाहिजे. यांनी जवळपास आठशे हेक्टरवरती खाजगी जमिनीवरती आरक्षण टाकलेली आहे, जी का ताब्यात घेताना ती शक्य नसतं. बाजारभावाच्या चारपट त्यांना भरपाई द्यायची असते किंवा टी डी आर द्यायचा असतो, ते प्रॅक्टिकली शक्य होत नाही. ती आरक्षणं ब्लॉक होतात. तो जो जागा मालक असतो तो त्रस्त होतो, कारण का त्याला ते विकताही येत नाही, त्याच्यावरती काही बांधकामही करता येत नाही, महापालिका त्याला परवानगी देत नाही, महापालिकाही ते ताब्यात घेत नाही. अशी आरक्षणं ब्लॉक करायची, त्याच्यावरती धंदा करायचा, त्याच्यावरती मांडवली करायची आणि ते आरक्षणं सोडवण्यासाठी पैसे वसूल करायचे, हे धंदे चालतात त्याच्यामुळे. त्याच्यामुळं विकास आराखड्याच्या बाबतीमध्ये इतकं सगळं रामायण झालं, इतकं म्हणजे आतापर्यंत गेल्या दोन तीन महिन्यामध्ये हा विषय महापालिका निवडणुकीमध्ये शंभर टक्के चर्चेला येणार आहे आणि त्याच्यामध्ये प्रशासन टार्गेट होणार, प्रामुख्याने महापालिका आयुक्त शेखर सिंह हे त्याच्यामध्ये टार्गेट होणार, याविषयी वाद नाही. परंतु मला वाटतं पुढच्या महापालिका निवडणुकीच्या प्रचाराचा मुद्दा होण्यापूर्वी राज्य सरकारने कुठेतरी कठोर भूमिका घ्यायला पाहिजे आणि अशा प्रकारची जर चुकीची आरक्षणं पडली असतील तर हा विकास आराखडा भविष्यात आम्ही रद्द करू, नव्याने दुसरा आराखडा तयार करू. जसा पी एम आर डी एच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली तशी घोषणा त्यांना करावी लागेल. तर मला वाटतं भाजपला इथे सोयीचं होईल, अन्यथा भाजपला पुढचं हा विकास आराखडा त्यांच्या गळ्याला नख लावल्याशिवाय राहणार नाही. हे हे अगदी म्हणजे लोकांचं जनमत सगळं जर तुम्ही आजमावलं तर त्याच्यामध्ये हेच जनमत आहे. पंचावन्न हजार हरकती ज्या आल्यात ना त्याचं कारणच ते आहे. सगळे लोकप्रतिनिधी विरोध करतात त्याचं कारणच ते आहे. ज्यांची घरं गेलीत ना, ज्यांच्या घरांवरती बुलडोजर चालणार आहे ना, त्यांना ह्याचं दुखणं विचारा, मग ते सांगतील की महापालिका निवडणुकीला आम्ही काय करणार आहोत. औरंगाबाद शहर, आताचं छत्रपती संभाजीनगर, या महापालिकेने सुद्धा असा विकास आराखडा तयार केला होता, तो चुकीचा होता. राज्य सरकारने तो रद्द केला. हायकोर्टातून ते प्रकरण गेलं, हायकोर्टाने रद्द करायचा रद्द केला. नाशिक महापालिकेच्या बाबतीमध्ये चुकीचा आराखडा झाला होता, विशेष अधिकारी नियुक्त करून त्याच्यामध्ये बदल करण्यात आले. पिंपरी चिंचवडच्या बाबतीमध्ये एक तर हा विकास आराखडा ही प्रोसेस पूर्ण झाल्यावरती रद्द करावा लागेल किंवा विशेष अधिकारी नियुक्त करून नवीन आराखडा तयार करावा लागेल. हे आत्ताचं एक कन्क्लुजन आहे, सारांश आहे, तुम्हाला मी सांगतो. त्यासाठी खास हा आत्ताचा व्हिडिओ केलेला आहे, कारण का तर राष्ट्रवादीचा कालचा जो महामोर्चा होता त्यानिमित्ताने पुन्हा ही चर्चा सुरू झालेली आहे. धन्यवाद.